लग्नात सुद्धा एवढा हार नव्हता. मजाक नाही, तुमची शपथ नव्हता. लग्नात सुद्धा हार नव्हता. पण महाराज, तुमचं सर्वांचं प्रेम आहे, बरोबर का नाही? हा, बरोबर आहे. सिस्टीमवाल्याचं नाव राहिलं. आमचे गोड असे साऊंड सिस्टीम, आमचे विष्णुपुरीचे आहे का नाही? विष्णुपुरीच ना? हा, विष्णुपुरीचे देशमुख दादा, हा, गोड असे साऊंड सिस्टीम आहे, त्यांनाही धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल. आम्ही बऱ्याच ठिकाणी शहरामध्ये फिरतो. दादा, माझा थोडा आवाज द्यावं, थोडा आवाज कमी वाटतोय. शहरामध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरतो, पण असलं नियोजन आणि एवढा समाज, अगोदरच पाटलाला म्हणलं, पाटील समाज येईल का नाही? ते म्हणजे महाराज तुम्ही टेन्शनच घेऊ नका, आम्ही बॅनरबाजीच एवढी केली, समाज भरपूर येईल. भरपूर महाराज, शहरामध्ये एवढा समाज येणं सोपं नाही. आणि त्या मिटीमध्ये आज आपल्या नगरचा मला वाटतं बाजार आहे, बरोबर का नाही? आज रविवार असल्यामुळं नांदेडचा बाजार, त्याचा काय गर्दा आहे पलीकड, तरी पण तुम्ही सर्वजण आलात. अगदी मला वाटतं आता किती वाजलेत? 9 वाजले, 8:30 वाजले, 9:30 वाजेपर्यंत एकच तास करायचे, पण चांगलं सर्वांनी एकाग्र चित्त करून ऐका. विठ्ठल. अभिमान वाटला महाराज मला. सर्व पत्रकार बंधूंनी छत्रपती शिवरायांची जयंती साजरी कशी करावी त्याचं गोड उदाहरण देणारं व्यक्तिमत्व म्हणजे हे सर्व पत्रकार बंधू. आज आम्ही गावोगाव हिंडतो, लोक डीजे लावतायत. माझा विरोध नाही, कोणत्या डीजेला विरोध नाही, कोण्या बँडवाल्याला विरोध नाही, कोणालाच विरोध नाही. पण डीजे लावल्याच्या नंतर खरं सांगा मंडळी, एवढ्या महिला तुमच्या डीजे पशी आल्या असत्या का? बोलता का कंबर सोडून? आल्या असत्या का? तुम्ही आल्या असत्या का? नाही आल्या असत्या. ऐका, डीजे लावून शिवजयंती साजरी करण्यापेक्षा, अहो मोकाट नाचून शिवजयंती साजरी करण्यापेक्षा, ऐका, शिवजयंतीला कीर्तन ठेवा, व्याख्यान ठेवा, जेणेकरून त्या कीर्तनामधून व्याख्यानामधून लहान लहान लेकराच्या मनावर काहीतरी संस्कार घडतील आणि शिवराय काय आहेत त्यांना मनामनात कळालं पाहिजे, याच्यासाठी कीर्तन ठेवायचं. विठ्ठल विठ्ठल. आजकाल तरुण मंडळींनी छत्रपती शिवराय फक्त दाढी ठेवण्यात, मिशा ठेवण्यात, चंद्रकोर लावण्यात, माझा विको बंद करा, बरोबर का नाही? चंद्रकोर लावली, छत्रपती शिवराय. दाढी राखली, छत्रपती शिवराय. अंगावर कपडे घातले, छत्रपती शिवराय. अहो, बाहेर बघू नका, छत्रपती शिवरायांची शिवजयंती जर साजरी करायची असेल तर छत्रपती शिवरायांचं आचरण बघा आणि ते वागण्याचा प्रयत्न करा. विठ्ठल विठ्ठल. छत्रपती शिवराय आपल्याला कळायलाच तयार नाही. बऱ्याच मंडळीला आणखी शिवरायच कळाले नाही. ऐका, ज्या राजांची आपण जयंती साजरी करतो, ज्या राजांनी कधीच वाईट व्यसन करणाऱ्यांना जवळ सुद्धा ठेवलं नाही, त्या राजांच्या जयंतीमध्ये आज तरुणाई व्यसन करून नाचते. खोटं आहे का? खोटं आहे का?
जय श्री राम.
बोलत चला, मी बोलायचे तुम्हाला पैसे मागणार नाही आणि मी मागितले तरी तुम्ही देणार. डायरेक्ट नाही म्हणायचं बघ. हो तरी म्हणावं का? ऐका, हा छत्रपती शिवरायांचे विचार माणसानं मनात घेतले पाहिजे.
जय श्री राम.
छत्रपती शिवराय कळायला आज तरुण मंडळीला त्यांचा दोष नाही महाराज. लहानपणापासून आपण त्यांच्यावर ते संस्कारच केले नाहीत की छत्रपती शिवराय त्यांना कळाले पाहिजे. बघा, आज इतर समाजामध्ये बघा, इतकुशा लहान लहान मुलांना ते त्यांच्या त्यांच्या धर्मग्रंथाकडे घेऊन जातात, त्यांच्या त्यांच्या देवाकडे घेऊन जातात आणि सांगतात, ए दादा ऐक, हा आपला देव आहे, हा आपला धर्मग्रंथ आहे.
जय श्री राम.
खरं सांगा माता भगिनी पुरुष वर्ग, इथं बसलेल्या किती जणांना आपापल्या लहान लहान लेकराला दर शनिवारी इथं आमच्या देवाच्या दर्शनाला आणतात. नका रोज आणू, कमीत कमी शनिवार सोमवार कोणता तरी एक वार ठरवून कोण कोण आणते हातवर करा बरं. 1 2 3 4 10 12 15 20 22 25 30 35. उगं दोघा ठिकाणी हातावर केली आणि त्याच्यातली काही जणांना उगं करा म्हणून केली. इथं आपण कमी पडतो. हिंदू जर कुठं कमी पडला असेल तर इथं कमी पडला, बरोबर का नाही? या विठ्ठल विठ्ठल.
आपल्या भागाचे प्रतिनिधी, माझे परमस्नेही जिवलग, ज्यांचं खूप दिवसापासून माझ्यावर प्रेम आहे, असे आपल्या भागाचं वैभव माननीय श्री आमदार आनंदरावजी तिडके बोंढारकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं. एकदा टाळ्या वाजवा जोरात. त्यांच्यासोबत आमचे दाजी श्याम पाटील वानखेडे असतील, आदी करून सर्व कार्यकर्ते मंडळी, सर्वांना नारदाच्या गादीवरून नमन करतो आणि चालू कीर्तन ठेवतो. विठ्ठल विठ्ठल. काही गडबड नाही साहेब? आहे ना थोडा वेळ? बरोबर. म्हणजे कसं असतं, त्यांच्या मागं भरपूर व्याप असतो. हा, पुन्हा परवा दिवसापासून त्यांचं अधिवेशन सुरू होणार आहे. उद्याच आहे का? बघा, एवढ्या वेळात वेळ काढून, आवाज कमी ठेवा, शिट्टी मारू, एवढ्या वेळात वेळ काढून या ठिकाणी साहेब आलेत म्हणजे 100% तुम्हा सर्वांवर साहेबाचं नितांत प्रेम आहे.
शिट्टी मारू देऊ नका.
विठ्ठल. सुभाष पाटील खरानी हे सुद्धा आलेले आहेत, त्यांनाही धन्यवाद. मी मागे एका दिवशी श्यामदाजी सोबत विषय केला, त्या ठिकाणी साहेब तुम्ही नव्हता, कीर्तनात तुमचा विषय निघालता. मी निर्भीड माणूस आहे, मला कोणाचं देणं घेणं नाही आणि मी कोणी मला बोलवावं म्हणून कधीच कीर्तनाला उभा राहिलो. मला जे पटत आहे ते मी बोलत असतो. एक सामान्य कुटुंबातला माणूस, सर्वसामान्य तुमच्यात आमच्यात जगणारा माणूस आज विधान भवनामध्ये आपले प्रश्न मांडतोय, आणखी काय पाहिजे? मी साहेबांना बरेच दिवस झाला पाहतो, कारण माझे सासरे त्यांच्यासोबत असतात. हा. विठ्ठल विठ्ठल. जाऊ द्या, आपला विषय चालू होता छत्रपती शिवराय आजच्या तरुण मंडळीला कळाले पाहिजे आणि ते कळण्याचं काम जर कोणी केलं असेल त्या परमार्थाने केलेलं आहे, आमच्या वारकरी संप्रदायाने केलेलं आहे. ऐका, छत्रपती शिवराय फक्त आपल्याला वरवर करून फायदा नाही, छत्रपती शिवराय प्रत्येकाच्या मनात रुजले पाहिजे. अहो काय माझ्या राजाचं कर्तृत्व होतो. ऐका, राजांना जाऊन 400 वर्ष झाली, पण 400 वर्षामध्ये आजही छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्याच्या नंतर आपोआप आपल्या तोंडातून काय निघत? जे निघत, हेच माझ्या राजानं कमवलेलं आहे. विठ्ठल. नाहीतर महाराज खरं सांगा, इथं बसलेल्या मंडळींना किती जणांना आपल्या खापर पंजाचं नाव माहिती आहे हो?
जय श्री राम.
बऱ्याच जणांना पंजाचं सुद्धा माहित नाही.
जय श्री राम.
बापाचं तेवढं माहित, आज्याचं तेवढं माहित, पंजाचं सुद्धा माहित, थोडीशी ती पंजाचं सुद्धा माहित नाही, खापर पंजाचं तर नाहीच नाही. मला सांगा, ज्या पूर्वजांनी आपल्यासाठी एवढी प्रॉपर्टी करून ठेवली त्या पूर्वजांचं नाव माहित नाही. पण 400 वर्ष झाले छत्रपती शिवरायांना जाऊन, पण आज प्रत्येक माणसाला छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटल्याच्या नंतर प्रत्येक माणसाच्या अंगावर काटा उभा राहतो.
जय श्री राम.
हेच माझ्या राजाचं कर्तव्य आहे. विठ्ठल. नाहीतर आपला हिंदू समाज एवढा साहेब, पहिल्यापासून आपल्या लोकांना एक सवय लागलेली आहे. आपलेच लोक आपल्या लोकांचे पाय ओढतात. हिंदूच हिंदूला बुडवायला कारणीभूत आहे. आता शके 2000 चालू आहे, शके 700, जसं 2000 पुन्हा याच्या आधी 1900, पुन्हा 1800, 1700 जसं आहे तसं शके 700 मध्ये पहिल्यांदा हिंदूवर आक्रमण सुरू झालं.
जय श्री राम.
पहिल्यांदा आपण शके 700 मध्ये मुघलांच्या ताब्यात गेलो. किती मध्ये? 700 मध्ये. 700 पासून शके 1600 पर्यंत म्हणजे जवळपास 800 वर्षाचा कार्यकाळ आपण कोणाच्या ताब्यात होतो?
जय श्री राम.
मुघलांच्या ताब्यात होतो. ते त्यांचं वर्चस्व नव्हतं की ते तेवढे बलाढ्य नव्हते, पण आपलेच आपल्याला गद्दार झाले म्हणून त्यांनी आपल्यावर राज्य केलं. विठ्ठल. आपलेच आपल्यावर कसे गद्दार झाले? तुम्ही आता छावा पिक्चर पाहिला सगळ्यांना? छावा पिक्चर कोण कोण पाहिला? हात वर करा बरं. पाहिला ना? ज्यानं पाहिला नसेल त्यानं जरूर पहा. का पहा? हिंदू जागृत होण्याचं काम जर कोणी केलं असेल त्या छावा पिक्चर मध्ये. ऐका, त्या छावा पिक्चर मधून शिकायसारख्या दोन गोष्टी आहेत. छावा पिक्चर मधून शिकायसारख्या दोन गोष्टी आहेत. धर्म कसा जपावा हे संभाजी महाराजांकडून शिकावं.
जय श्री राम.
धर्म कसा जपावा हे संभाजी महाराजांकडून शिकावं, आणि मैत्री कशी जपावी ही कवी कलशाकडून शिकावं. विठ्ठल. तुम्ही ते छावा पाहिल्यानंतर तुम्हाला कळल, जर आपलेच आपल्याला गद्दार झाले नसते.
जय श्री
हो, पण काय करावं राजे, आपलेच आपल्याला गद्दार झाले, त्यांना कोणी काय सांगावं, त्यांना कोणी काय सांगावं.
जय श्री राम.
विठ्ठल.
आपले जर आपल्याला गद्दार झाले नसते तर इतकी दिवस आपल्याला ते भोगावं लागलं नसतं. शके 1600 मध्ये शहाजी राजा आणि जिजामातेचा विवाह झाला आणि विवाह झाल्याच्या नंतर मुघलांचं पूर्ण राज्य होतं आपल्या महाराष्ट्रावर. आया बहिणीची आबरू काढली जायची. एक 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 आपल्या आई बहीण सुरक्षित नव्हती. दिवसा ढवळ्या एक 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 मुघल यायचा, ज्याला जे आवडेल त्याला ते कृत्य करायचं. हे आमच्या हिंदूवर अत्याचार. एक दिवस माझ्या राजमाता जिजामाता मा भवानीच्या दारामध्ये गेल्या आणि गेल्याच्या नंतर तिथं अश्रू ढाळू लागले. ए भवानी, ए माते, अगं ऐक ना, अगं ऐक ना माते, माझ्या उदरी आणखी मुलगा नाहीये, पण ऐक माते, असं मुलगा माझ्या उदरी घाल, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. माते असा पुत्र घाल, असा पुत्र घाल. म्हणून महाराज आमच्या राजमाता भवानी मातेला साकडं घालायला लागल्या. माझे परमस्नेही छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आमचे राजूभाऊ मोरे, आज त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा पण आहे आणि आवर्जून ते माझ्या कीर्तनासाठी हार घेऊन आलते, म्हणून त्यांना वारकरी संप्रदायाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. विठ्ठल.
भवानी मातेकडे जिजामातेनं प्रार्थना सुरू केली, हे माते, असा पुत्र जन्माला घाल की आया बहिणीची आबरू वाचली पाहिजे, प्रत्येक आई बहीण सुरक्षित राहिली पाहिजे, प्रत्येक माणसाच्या मनातलं स्वराज्य निर्माण झालं पाहिजे. आणि ऐका, बघता बघता दिवस गेले आणि तो सोनेरी दिवस उजाडला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर माझ्या राजांचा जन्म झाला.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, हो राजा अधिपती, सर्व.